मी डिसिजन घेतला, नाही मी त्याला ठारच मारून टाकणार. मग मी काय केलं, हातोडी घेतली, हॅमर घेतला, त्याच्यामध्ये प- नॅ त्याच्यामध्ये टाकला, जिमच्या बॅगेत टाकला, त्याच्यात नॅपकिनमध्ये गुंडाळून ठेवला आणि गेलो जिममध्ये. जिममध्ये गेलो, दिसला मला तो तो लॅट पुल डाऊन मशीन असते ती, ते मारत होता. मी गेलो, <clears throat> पूर्ण हातामध्ये हॅमर आहे नॅपकिनमध्ये. जसं जसं त्याच्या त्याच्याकडे जायचो ना, जसं जसं जायचो ना, मी पूर्ण माझ्या मनामध्ये संकल्पना करून ठेवलेली होती की असं मारणार, मी पहिले इथे मारणार, नंतर इथे मारणार, मग असं मारणार, मग तो खाली पडणार, मग त्याचा मग कोपरा फोडणार, कोपरा फोडणार आणि मग मी त्याच्या डोक्यात घालणार. असं म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्ण चेंदामेंदा करून टाकणार, असं मग पूर्ण मी माइंडमध्ये संकल्पना केलेली. मग लोक असे ओरडणार, मग लोक बघणार, मग लोक असं होणार, मग तसं होणार, मग सी सी टी व्ही आहे, हे सगळं माझ्या मनात चाललेलं आहे पूर्ण. आणि त्याच्यानंतर पुढे काय होणार, मग त्याच्यानंतर मग पोलीस येणार. मग माझी आजी दिसली मला, आजी होती त्यावेळेला माझी, आता वारली ती. आजी दिसली अ, व- ओरडताना, आ, क- क्लेश करताना, अरे बहार तू काय केलंस असं. आ, माझे आ- आई दिसली, आई दिसली, अरे एवढं सगळं संसार तू कसं काय हे केलंस, काय आता काय करणार, मी कोणाकडे बघणार, असं म्हणजे एवढं मला सगळं दिसलं समोर, असं पूर्ण चित्र उभं राहिलं.